भाजपचा आमदार बबनराव लोणीकर आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांना म्हणतोय, तुमच्या बापाच्या अंगावरच्या कपडा, तुमच्या बापाच्या पायातल्या चपला आमच्या सरकारमुळे आहेत. या बबनराव लोणीकरला मला सांगायचं आहे, बबनराव लोणीकर, तुझ्या अंगावरचा काळा कोट, तुझ्या पायातल्या चपला, तुझ्या बुडाखालची गाडी आणि त्या गाडीतल्या डिझेलसुद्धा आमच्या शेतकरी बापामुळे आहे. बबनराव लोणीकर आमच्या शेतकरी बापामुळे आहे. हा बबनराव लोणीकर पुढे जाऊन म्हणतोय, तुमच्या शेतकरी बापाला पेरणीसाठी आमच्या मोदींनी पाच हजार रुपये दिले. बबनराव लोणीकर, आमचा बाप शेतामध्ये घाम गाळतो, आमचा बाप शेतामध्ये कष्ट करतो आणि आमचा बाप एक दाणा पेरतो तेव्हा हजार दाणे पिकतात. लक्षात ठेव बबनराव लोणीकर, तुमच्या राजकीय बापानं, त्या मोदीनं तुम्हाला आमदारकी दिली, खासदारकी दिली, हे तुम्हाला दिले असेल, पण आमच्या शेतकरी बापानं या मातीत कष्ट केले आणि आमच्याच पैशाचा टॅक्समधून तुम्ही आम्हाला पाच हजार रुपये परत केलेत. बबनराव लोणीकर उपकार केले नाहीत. बबनराव लोणीकर, लाज वाटली पाहिजे. आणि तुम्ही भर भाषणात म्हणताय आमच्या आया बहिणींना, आमच्या आया बहिणीला तुम्ही लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पैसे दिले. अरे बबनराव लोणीकर, आमची आई बहिणीला दिलेले पैसे हे तू कष्टातून दिले का? का तुमच्या घरातील आया आणि बहिणीने दुसऱ्यांच्या बांधावर कामाला जाऊन आमच्या आया बहिणीला पैसे दिले का? आमच्या आया बहिणीला लाडक्या बहिणीचे पैसे आले ना, हे पैसे सरकारच्या तिजोरीमधून आले आले आहेत. बबनराव, तुझ्या घरातून आणि तुमच्या घरातल्या लोकांच्या कष्टातून आमच्या आया बहिणीला पैसे दिलेले नाहीत बबनराव लोणीकर.